अहो कापसाच्या घरात गेलं ना तर माकडावान दिसायचा आहे माणूस, तुम्हाला सांगतो, इतकी खाजूया आहे. अहो बेभाव विकावा लागला. ज्या वेळेस आमच्याकडं कापूस होता त्यावेळेस 6,000 कापूस विकला. ज्यायला गरज होती त्याने 6,000 विकला, ज्याला गरज नव्हती त्याने ठेवला. आणि आता भाव मागून 8,000 झाला. कोणचा फायदा झाला? तुम्ही पहा ना कर्नाटकच्या ते बाहेरचे देश जवळच्या राज्यात ते ट्रॅक्टरला किती सबसिडी येतं, आणि इथं पहा तिथं जवळजवळ लाखात ट्रॅक्टर मिळून राहिले आणि इथं 10-10 लाख भरावं लागते. आणि तेच कर्ज ज्यादा मोकार झालं आहे आमच्यावर. आणि कुठून करायचं, कसं करायचं सांगा तुम्ही. एकीकडून हे आसमानी संकट, एकीकडून सुलतानी संकट, त्याच्यात हे शेतकरी भराड्या जाऊन राहिला, त्याच्याजवळ काहीच उरलं नाही आता. तर एवढं जरांगे पाटलांना कोटी करोडो रुपये लोकांचं आंदोलन काढलं मुंबईला. मी बी मुंबईला होतो, लोक मावत नव्हते, 500 किलोमीटरची रेंज होती, इतके लोक होते. अहो तरी त्याला 7 महिने 8 महिने झाले, मग आपल्यासारख्याची काय गोट आहे, आम्ही तर सामान्य शेतकरी आहे. म्हणून आम्हाला एक असं चांगलं नेतृत्व भेटलं जरांगे पाटील. म्हणलं बापा जरांगे पाटलाच्या मागं का होत नाही राहा, जसं जरांगे पाटील म्हणतील तसं करायला तयार आहे. मग जरांगे पाटलांना जे उमेदवार द्याला तो करूच. जनतेचा जो कौल आहे हा विकासावर आहे. आणि आता जनता पहिल्यासारखी राहिली नाही. आता तो 12-13 आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या निवडणुका झाल्या तेवढ्या बऱ्याच निवडणुकीत लोकांना ते समजत नव्हतं. पण आता काय झालं, सोशल मीडियामुळे लोकांना समजायला लागलं. बघ कुठं आता सरळ पहा तुम्ही कापसाचं आणि सोयाबीनचं जर हे साधं साधं जर उदाहरण घेतलं, ज्याला 2-4 एकर जमीन आहे तो सोयाबीन आणि कापूस करतो, 2 एकर सोयाबीन 2 एकर कापूस, आणि त्याला जर त्याचं जर घर संसार तेवढ्या 2-4 एकरावर जर भागत नसेल तर तो कसं काय मतदान करणार आहे. आणि एकंदरीत इकडून आता आम्हाला जी आरक्षणाची गरज आहे, इकडं जर भाव चांगला मरणाचा भेटला असता तर आम्ही कशाला आरक्षण मागितलं असतं. भाव नाही, आरक्षण नाही, मग ही कोणतंच भेटे ना, मग आरक्षण, मग हे सगळे लोक आरक्षणावर पडले. व आरक्षण द्या, त्या निध्यांचं पोरं तरी निध्यांचे त्याच्यात लागतील, मग आपला कुटुंब आपला घर खर्च भागत. विशेष म्हणजे आता आमच्या मित्रांनी सांगितलं हे धरण धरण का असं झालं आहे, धरण उशाला आणि कोरड घाशाला असं झालं आहे की इथून पाणी सिल्लोडला गेलं आहे आणि इथून पाणी जाफराबादला इथं अकोला धरणात नाही आहे. तुम्हाला सांगतो पैठणचं पाणी पार नांदेडपर्यंत गेलं आहे. किती किलोमीटर आहे? 300-400 किलोमीटर आहे. आणि आंबडून ह्या धरणात पाणी टाकायला किती लागतं आहे? 50 किलोमीटर किंवा 100 किलोमीटर धरा. आणि हे साधं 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 काम आहे ना हो. इथून किती 50-100 गावाच्या लोकांना पाणी भेटन. अहो राजूरला गणपतीला पाणी भेटून तिथून त्या बाणेगाव धरणात पाणी टाकलं तिथं पाणी भेटन. आणि शासन सांगते नाद्या जोड प्रकल्प कधी होईल, नाद्या जोड प्रकल्प पार जमाना चाललाय त्याला नाद्या जोड प्रकल्प वाता वाता. आणि पुन्हा तुम्हाला सांगतो शेतीचा भाव, आमच्याजवळ माल आला आता भाव कमी होते, आमच्याजवळ माल संपला आता भाव. मग हे केंद्राला कळत नाही का? अहो पहिलं आता सांगत होते अधिकारी आयात निर्यात धोरणावर, आता तुम्हाला सांगतो कांद्याचंच पहा तुम्ही, आता निर्यात सुरू झाली कांद्याचा भाव वाढले, आता निर्यात बंद केली कांद्याचा भाव 40% निर्यात शुल्क तुम्ही निर्यातीवर लावता, कसं काय भाव कमी कमी, कसं काय भाव जादा होणार नाही.
मग व्यापाऱ्याजवळ माल गेला की भाव आमच्या चुकून माल घ्यायचा तर व्यापारी कमी भावात घेतो आणि तिकडे विकायचं त्या निर्यात शुल्क कमी करते, ते विदेशात पाठवते. अरे मग आम्हाला काय म्हणायचं, तुमच्याकडे एवढी विद्यापीठ आहे, तुम्ही निर्णय देशाचा साठा साठवून ठेवा, बाकीचा माल गपागप निर्यात करा, काय अडचण आहे? अहो निर्यात केले लोकांना पैसे भेटतील ना, आणि उत्पन्नाचे साधनं जोडा. अहो तालुक्याला माती पाणी प्रयोगशाळा करा, जिल्ह्याला मोठी शाळा करा. अहो ते लोकांचं जमिनीचं आरोग्य सुधारा ना, दूध पाहा ना, लोकांना कॅन्सर. हा आता पहिलं के खेड्या भागात मिळत माहीत होता का लोकांना कॅन्सर? हां, अहो आता प्रत्येक गावात कॅन्सर आहे, आमच्या गावातसुद्धा लोकांना कॅन्सर झाला आहे. मग प्रत्येक इतकी जर कॅन्सर आहे कशामुळं? अहो तुम्ही 20 रुपयाची बाटली पहा, पाण्याची 20 रुपयाला बाटली भेटून राहिली आणि दुधाचा काय भाव आहे? 20 रुपये लिटर. आणि दूध आरोग्याला त्याच्यापासून कॅल्शियम भेटतं आहे, का बरेचसे विटॅमिन त्याच्यापासून भेटून राहिले आणि त्या दुधाचा भाव नाही. अहो पुन्हा पुन्हा शासन सांगतं सेंद्रिय शेती करा. अहो सेंद्रिय शेती कशी करायची नेमकी ते तरी सांगा. हां, एका गाईनं 50 एकर शेती थोडी होती. हां, अहो तुम्ही जो माझा असं मत आहे, तुम्ही जर सेंद्रिय विकून म्हणता सेंद्रिय शेती करा, अहो त्या दुधाला 50-100 रुपये लिटर भाव द्या ना. कॅन्सरमध्ये तुम्हाला लाखो रुपये घालायचे. एकदा एका माणसाला जर कॅन्सर झाला तर तुम्हाला सांगतो, त्या टाटा हॉस्पिटलला आमच्या इथलच्या माणसाला कॅन्सर झाला, त्याला नंबर लावायला ते म्हणे 3 महिने लागते. मग मला सांगा, ते दूध जर चांगलं केलं, चांगलं जर भावानं घेतलं असतं, ते त्यांना 4 गाई शिल्लक पाळल्या असत्या, ते शेणखत निघलं असतं, ते शेणखत त्यांना वावरात टाकलं असतं दुधाला जर भाव असता तर. अहो तुम्ही आम्हाला म्हणायचं कामच नाही तुम्ही सेंद्रिय शेती करा म्हणून. तुम्ही दुधाला भाव द्या, मी खुद स्वतः 4 गाई शिल्लक घेणार आहे आणि 4 गाईचं शेण निघणारं मी ते वावरात टाकणार आहे. आणि वावरात शेणखत टाकलं तर ते त्याला रासायनिक खत कमी लागन आणि कमी लागन याचा अर्थ ते सेंद्रिय मिळेल.
मग या सगळ्या गोष्टीसाठी सरकारने काय उपाययोजना करायला पाहिजे?
सरकारनेच हे नियोजन वापरलं पाहिजे, सरकारचंच काम आहे. आयात निर्यात धोरण आम्ही काही शेतकरी करू शकत नाही आहे, ते सरकारनंच केलं पाहिजे, जे केंद्रात आहे त्यांनी केलं पाहिजे की कधी आयात करायची आणि कधी निर्यात करायची. भावच नाही भेटून राहिला तर कोणीच आवाज उठणे ना. आता तुम्ही 12,000चं सोयाबीन 4,000 रुपये विकून राहिलं, अहो प्रॅक्टिकल आहे ना, आता प्रॅक्टिकल विकून राहिलं. 12,000 रुपये कापूस विकला, अहो 6,000 रुपये घेतला मागून, ते तर खाजू यायला लागली, वचकं यायला लागलं. अहो कापसाच्या घरात गेलं ना तर माकडावान दिसायचा आहे माणूस, तुम्हाला सांगतो, इतकी खाजू यायचा आहे. अहो बेभाव विकावा लागला. ज्या वेळेस आमच्याकडं कापूस होता त्यावेळेस 6,000 कापूस विकला. ज्यायला गरज होती त्याने 6,000 विकला, ज्यायला गरज नव्हती त्याने ठेवला. आणि आता भाव मागून 8,000 झाला. कोणाचा फायदा झाला? अहो शेतकऱ्याचा फायदा झालाच नाही ना. अहो ज्यानं ज्यानं 100-100 500-500 क्विंटल कापूस ठेवला, साठून ठेवला घेऊन, त्याचा फायदा झाला. मग मला काय म्हणायचं, ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल निघन त्यावेळेस तुम्ही भाव द्या. शेतकरीचा माल घरात किती दिवस राहतो ते तुम्ही ठरवा आणि नंतर तुम्ही मार्केटचे भाव कमी करायचे की जादा करायचे ठरवा. ज्यावेळेस शेतकऱ्याजवळ आता सांगा, आता ना आता आत्ता बातमी ताजी आहे, खताचे भाव वाढणार आहे. म्हणजे आम्ही आता भरून ठेवा खतं, आता खताचे भाव वाढणार आहे, आम्ही आता खतं भरून ठेवा, पाणी पडन का नाही त्याची काही गॅरंटी नाही. तुम्हाला सांगतो आता आपल्या वावरात चला अख्खं नेट उडून गेलं, काय करायला पाहिजे? मोकार कर्ज आहे, कर्ज झालं आहे आणि ते कुठून भरायचे ते कर्ज? फाशी नाही घेणार तर काय घेणार आहे? फाशीच घेणं 100%. तुम्ही 100% चौकशी करा, फाशीशिवाय पर्याय नाही.
पण शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आहेत, सरकार अनेक,
कशाच्या योजना आहे? मी आता ऑनलाईन करेल आहे, तुम्हाला सांगतो 2 वर्षापासून ट्रॅक्टरचं ऑनलाईन करतोय, मागून ते ट्रॅक्टरची पासिंग राहिली, ट्रॅक्टर घेतलं शेतीसाठी तर पासिंग होय ना त्याची, आता अजून नंबर नाही. एक कुट्टी मशीनचं ऑनलाईन केलं त्याचंसुद्धा अजून नाव नाही. आणि लाखो करोडो अर्ज आहे आणि त्याच्यात म्हणतात लकी ड्रॉ आल्यावर तुमचं नाव येईन, याचं नाव येईन, आमच्या आत्ता मामाने सांगितलं तसं मिळतच नाही. अहो तुम्ही पहा ना कर्नाटकच्या ते बाहेरचे जवळच्या राज्यात ते ट्रॅक्टरला किती सबसिडी येतं आणि इथं पहा तिथं जवळजवळ लाखात ट्रॅक्टर मिळून राहिले आणि इथं 10-10 लाख भरावं लागते आणि तेच कर्ज जादा मोकार झालं आहे आमच्यावर. आणि कुठून करायचं, कसं करायचं सांगा तुम्ही? एकीकडून हे आसमानी संकट, एकीकडून सुलतानी संकट, त्याच्यात हे शेतकरी भराड्या जाऊन राहिला, त्याच्याजवळ काहीच उरलं नाही आता. आणि ते लोक हे शासन सांगतंय कर्ज माफ होणार आहे आणि कर्ज माफ होण्याच्या आशानं शेतकरी जे आहे त्याजवळ ते भरत नाही आहे. आणि ते भरल्यामुळं काय होऊ राहिलं, ते थकीत राहू राहिलं आणि थकीत झालं की नंतर पुढच्या वर्षी हे सरकार येतं बदलून जातं आणि ते बँकेचे चालले घरी. आणि ह्यो काय म्हणतो शेतकरी म्हणतो अरे नाही राव शासनानं सांगेल होतं माफ होणार आहे आणि ते काही माफ होत नाही. बरं झालं तर अशी दिशा बोले इतक्या दिवसाचं आणि तितक्या दिवसाचं. आणि आमचा असा आशा आहे की झालं कर्ज माफ, 2 लाखाचं कर्ज माफ झालं आणि मग बँकेचे अधिकारी कसे घरी येऊन राहिले आणि कसे म्हणून राहिले? हां लगेच तुम्हाला सांगतो कोर्टात बोलवा, तडजोडी करा. हे कशासाठी? शेतकऱ्याचे शेतकऱ्यासाठीच आहे का? अहो जे लोक करोडो रुपये घेऊन पळून गेले त्या ह्याच्याकडून घ्या आणि यायला द्या ना. हां गेले गेले ना, किती घोटाळे झाले पहा ना. यायचे घोटाळे चांगले, इकून घोटाळा गेला, हा रुमाल घातला, तो रुमाल घातला, टामक्याच घातला, मग जमलं. आणि आम्ही कोणाचा रुमाल घालता? कर्जच माफ, मो कर्ज माफ असेल तर मी कोणता रुमाल घालतो बाबा, काय अडचण नाही, मी घालायला बसेल, पण मो कर्ज माफ झालं पाहिजे ना. हे होच नाही राहत. अहो साहेब तुम्हाला सांगतो डायरेक्ट आत्महत्या करायची वेळ आहे आमच्यावर, आत्महत्या.
मग शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी एखादं नेतृत्व असं नाही
दाबल्या जातो आवाज कोणाचा, कोण कोणता आवाज उठवता तो आवाज दाबल्या जातो. आम्हाला इथलचे तर एवढं जरांगे पाटलांना कोटी करोडो रुपये लोकांचं आंदोलन काढलं मुंबईला, मी बी मुंबईला होतो, लोक मावत नव्हते, 500 किलोमीटरची रेंज होती, इतके लोक होते. अहो तरी त्याला 7 महिने 8 महिने झाले, मग आपल्यासारख्याची काय गोट आहे, आम्ही तर सामान्य शेतकरी आहे. म्हणून आम्हाला एक असं चांगलं नेतृत्व भेटलं जरांगे पाटील. म्हणलं बापा जरांगे पाटलाच्या मागं का होत नाही राहा, जसं जरांगे पाटील म्हणतील तसं करायला तयार आहे. मग जरांगे पाटलांना जे उमेदवार द्याला तो करूच. आता पोराच्या शिक्षणाचा याचा त्याचा मी तुम्हाला पाहिलं नाही सांगितलं की बाई 1,80,000 रुपये त्या ट्युशनची फी आहे, 9,000 रुपये त्या याची फी आहे हॉस्टेलची त्याची.
मग 1 लाख रुपये ते आणि 1.80 ते, म्हणजे किती पैसे जाऊन आले आमचे. एकंदरीत पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो विकासावर होणार आहे. दुसरा मुद्दा सांगतो तुम्हाला, जरांगे पाटील जे म्हणतील तो कौल होणार आहे. मग कोणी अपक्ष राहू द्या, कसं राहू द्या, काही अडचण नाही. लोकांच्या मनामनात, हृदयात, अंतकरणात असं नाही की लोकांच्या याच्यात हृदयात भिडलेलं आहे आपल्याला काय करायचं आहे. काय मी जर दबावापोटी बोलत नाही, अमक्या बोलत नाही, टमक्या बोलत नाही, सगळ्याला माहिती आहे काय करायचं, सांगायची गरज नाही. असं तुम्ही किती जणांना विचारलं, मी बोलणारच नाही, मला जे बोलायचं ते बोलणार नाही, पण मला जे करायचं ते करणार आहे. कारण मग पोट दुखून आलं ना, मग कुठं दुखून आलं मला माहिती आहे, बरोबर आहे का नाही. आज जरांगे पाटील मराले राव, त्याला किती दिशाभूल झाली, तुम्ही चांगलं पाहून आले, इतकी दिशाभूल झाली, 6 महिन्यात देतो, 3 महिन्यात देतो, कोणताच दिलं नाही. तो माणूस मान उलटी पडली राव. मी सुद्धा 4 दिवस 5 दिवस उपोषण, आमरण उपोषण केलं. आमचा एक सोबती हो, डायरेक्ट तुम्हाला सांगतो, 5 दिवस उपोषण झाल्यावर त्याला जर भात खायला त्याला आणि दूध दिलं प्यायला, भडाभड वाकला, ॲम्ब्युलन्समध्ये दवाखान्यात न्यावं लागलं जाण्याला. मग किती तकलीफ आहे त्या माणसानं 18-18 दिवस. मग कळ लागतीच ना हो, पोटात कळ उठतीच ना. आज महिला पोरी पहा तुम्ही किती आमच्याकडं सत्ता कोणाची असो, केंद्रात कोणाची असो, त्याच्याबद्दल काही हे नाही. पण तुम्हाला सांगतो, आता एका कार्यकर्त्यानं सांगितलं होतं बाबा का बा ही सत्ता होती तर हा उमेदवार पाडला, आता तो उमेदवार पाडणार, ही सत्ता होती तर हा उमेदवार पाडणार, तसं काही नाही. लोक जनता ठरवणार आहे म्हणजे आहे. जनता सुशिक्षित आहे, जनतेला आता चांगलं कळायला लागलं आहे. सोशल मीडिया चांगला व्हायरल झाला आहे आणि तुमच्यासारख्यानाही सुद्धा, कारण मीडिया हा देशाचा चौथा आधारस्तंभ आहे. तुम्ही सुद्धा आज माझं असं मत आहे की तुम्ही सुद्धा खऱ्याच बातम्या दिल्या पाहिजे आणि खरंच काम झालं पाहिजे आणि खऱ्या लोकांचा आवाज उठवला गेला पाहिजे आणि तरच ह्या देशाचा विकास होईल. मागच्या वेळेससुद्धा मीडियानं सगळ्या जगात झालं आहे की मीडियामुळं सरकार आलं आहे आणि ह्यावेळेससुद्धा मीडिया जर ठरवलं तर सरकार कोणतंही बदलू शकतं, असं माझं वैयक्तिक. मी तर साधा कार्यकर्ता आहे, मग मला काय माहिती मीडियाचं, बरोबर आहे का नाही. पण ज्यावेळेस आता सोशल मीडिया जर आम्ही पाहतो, यूट्यूब आम्ही पाहतो, व्हॉट्सअप आम्ही पाहतो आणि त्यातून काय घ्यायचं काय नाही आता सगळ्यांना कळायला लागलं, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही. आणि ह्याच पद्धतीनं ही ह्या भागात हे राजकारण होणार आहे आणि जनता ठरवणार आहे कोणाला निवडून द्यायचं.